दोन हजार पंचवीस वार बुधवार रात्री साडे दहा वाजता मॅडम त्यांचं सर्व काम आटोपून त्यांच्या घरी गेलेले असताना एक तात्काळ सेवा इमर्जन्सी सेवा पेशंट न येता त्यांचा अगोदर त्यांना दाखवले नाही नसल्यानं एक रुग्ण बनणं आवश्यक होत असा रुग्ण मॅडमच्या केबिन मध्ये घुसला आणि अरेरा बी तर अशा समाजकंटक लोकांनी मध्ये मोडतोड केली मॅडमला धमकावलं आणि हॉस्पिटल ची टीव्ही फोडली फर्निचर फोडलं कॉम्प्युटर फोडलं आणि नंतर मग त्यांची बाहेर गाडी होती गाडीही फोडली तर अशा समाजकंटक लोकांविरुद्ध काही लो योग्य कारवाई आहे निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी दे कार्यालयामध्ये दे आलेलो आहोत आम्ही डॉक्टर मंडळी दिवसभर काम करून थकलेलो असतो त्यामुळे आमच्या उघडीच्या वेळा निश्चित असतात पण आम्ही चोवीस तास इमर्जन्सी सर्विसेस देण्यास तयार असतो पण असे जे रुग्ण आहेत जे किरकोळ समस्या घेऊन रात्री बेरात्री येतात त्यावेळेस एक एकल औषध एकच डॉक्टर असलेले जे हॉस्पिटल आहेत छोटे छोटे त्यांना चोवीस तास उपडी सर्विसेस देणे शक्य नाही तर हे सर्व जिन त्यांनी घेतलं पाहिजे या भावना आमच्या कलेक्टर फ्रेंड्स पोहोचवण्यासाठी आणि इथून नंतर आम्ही इस तरफ सरांना भेटण्यासाठी जाणार आहोत समाजकं लोकांचं योग्य ते बंदोबस्त करावं यासाठी निवेदन देण्यासाठी सगळं काम संपूर्ण आणि घराकडे निघालेली असताना संवाद पेशंट आहे आणि पेशंट आली म्हणून रिसेप्शन इन्फॉर्म करतो तर मी ओपीडी संपले म्हणून तिने सांगितलं तर अशी कशी ओपीडी तुमची संपली म्हणून दोन जण डायरेक्टली मध्ये घुसले पेशंट आली नव्हती माझ्या नुसते पेशंट बाहेर मध्ये बसतात आणि दोन जण रूम मध्ये घुसले पहिलं वाक्य होत अशी कशी बेशन बघत आणि दुसरं वाक्य होत कशाचा एवढा अॅटिट्यूड आहे आणि तिसरं वाक्य होत किराणा दुकान आहे का हॉस्पिटल किराणा दुकान बंद करता का तुम्ही आणि त्याच्यानंतर तिसरा मनुष्य हात आला तो डायरेक्ट सोशल असं व्हिडिओ शूट करत आत घुसला आणि मला ला लागलं ला ला की बघ मी तुझं शूट करतो काय बोलते मी सगळं शूट करतो मग त्यांनी एकदम आरेरावी करत कोरडा आरटी करायला चालू केलं आणि मग थोडं तिथून पुढे गोंधळ झाला आणि सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांना गोंधळ करायला म्हणून हॉस्पिटलच्या बाहेर काढलं त्या सगळ्या गोंधळ मध्ये ती लेडीजनी सगळ्यांना फोन केला आणि जेव्हा त्यांना गेटच्या बाहेर काढलं एका क्षणामध्ये तीन चार टू व्हीलर आल्या त्याच्यावरून तीन चार तीन चार जण उतरले आणि त्यांनी पूर्ण दगडफेक केली हॉस्पिटलचं नुकसान केलं आमच्याकडे त्यावेळेला जवळपास दहा बारा पेशंट ऍडमिट होते ते सगळे घाबरले होते आम्ही हे सगळं गोंधळ चालू झालं काच फुटायची आवाज आले वरतून पेशंट रडायले की आमचे छोटे छोटे बाळ आहे आम्हाला सुरक्षा द्या म्हणून आम्ही सगळं हॉस्पिटल वरच बंद केलं सगळे पेशंट ब्लॉक केले आणि आम्ही सगळे वर गेलो तेव्हा पाच मिनिटांमध्ये मग आम्ही फोन केला पोलिसांना गाडी येईपर्यंत त्यांनी पाच मिनिटांमध्ये सगळं नुकसान केलं ज्या गोष्टी फुटत नव्हत्या तिथे दहा दहा वेळेस फोटण्याचा प्रयत्न केला आणि मग जेव्हा पोलिसांच्या गाडीच्या सायरन वाजलं त्याच्यानंतर ते सगळे लोक डिस्पर्स झाले आम्हाला काहीच माहीत नाही कारण की ती पेशंट मी कधीच पाहिलेली नव्हती त्या पेशंटचा आम्ही पेपर सुद्धा फाडलेला नव्हता त्या पेशंटला बोललेलं सुद्धा नव्हतं मी की तुला काही प्रॉब्लेम आहे का काही विचारलेलं पण नव्हतं फक्त नाही का म्हणली एवढंच बोलून ते माझ्या रूममध्ये तिसर